सर्व शाळांमध्ये सोमवारी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत होणार. राज्यातील सर्व शाळा सोमवार दिनांक 16 जून पासून सुरू होत असून पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील सर्व मंत्री विविध शाळांमध्ये प्रत्यक्ष हजेरी लावून विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नाशिक येथे झालेल्या आढावा बैठकीत ही माहिती दिली आहे. त्यांनी शिक्षण विभागाला गुणवत्ता वाढ आणि पटसंख्या वृद्धीकडे विशेष लक्ष देण्याचे निर्देश दिले. या बैठकीत जिल्हा परिषद सीईओ आशिमा मित्तल, आमदार किशोर दराडे, शिक्षण उपसंचालक डॉक्टर BV Chavan आदी उपस्थित होते. बैठकीत सुपर 50, PM Shri शाळा, पोषण आहार योजना, पवित्र पोर्टल, शिष्यवृत्ती परीक्षा, निपुण महाराष्ट्र अभियान यांच्यासह विविध योजनांचा आढावा घेण्यात आलाय.
खरं म्हणजे आज राजकीय ट्रॅक आपल्याला जायचं नाहीये.
महायुतीसोबत लढणार, महायुतीत
आता ते मी इथं बसून काय सांगणार, ठीक आहे.
याबाबत काही सूचना देण्यात आल्या?
शिवसेनेमध्ये कुठलीही गटबाजी नाही. आमची एकच शिवसेना आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाची, धर्मवीर आनंदी दिघे साहेबांच्या प्रेरणेची, माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण एक आहोत आणि येणाऱ्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून, मग मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातील.
शैक्षणिक संस्थांकडून पायाभूत सुविधांच्या नावाखाली घेतले जातात. आणि 16 तारखेला आपल्या मालेगावमध्ये देखील आंदोलन करण्याचा इशारा काही पालकांनी दिला.
नाही, असे ज्या ज्या ठिकाणी पालकांना अशा अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर स्थानिक पातळीवरचं जे प्रशासन आहे त्यांच्याकडे पण त्यांनी तक्रारी द्याव्यात, स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी द्याव्यात आणि विभागाकडे पण त्यांनी तक्रारी दिल्या तर त्याचं निश्चितपणे नोंद घेतली जाईल आणि संबंधितांना जर कोण चुकीचं काम करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्या संदर्भात पण
दादा, शिक्षक अनेक ठिकाणी बोगस पद्धतीने दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन अनेक ठिकाणी कार्यरत आहे, त्याबाबतची चौकशी करावी अशा स्वरूपाची मागील काळामध्ये देखील सूचना होती आरोग्य आयुक्तांकडनं. आता पुन्हा एकदा तशाबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आपल्या विभागाच्या माध्यमातून याबाबतच्या काही वेगळ्या सूचना वगैरे असतील?
नाही, मला वाटतं जर पर्टिक्युलर कोणाविषयी जर असा विषय आला, पाठीमागे ऑलरेडी या संदर्भामध्ये चौकशा झालेल्या, काही बदलीच्या साठी पण काही सर्टिफिकेट आलेली होती, तर ते सगळे चौकशी होऊन कारवाई झालेल्या आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शिक्षकांचे आता पगार बंद करण्याची शिफारस करण्यात आली आहे.
संचालकांना अटक करण्यात आली. नाशिक विभागात काही आपण आढावा याबाबतचा घेतलेला आहे का? मालेगावमध्ये काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले, तर जळगाव धुळेमध्ये अजून गुन्हे दाखल झाले.
मला वाटतं की नागपूरच्या संदर्भामध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून त्याचं अगदी सविस्तरपणे इन्क्वायरी चालू आहे. जे जे कोण तिकडे दोषी आढळून आले त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
नाशिक विभागात काय नाशिक विभागात सुद्धा अनेक घटना झालेल्या आहेत, अनेक तक्रारी आहेत, मात्र चौकशी होत ID घोटाळा शिक्षकांना केली जात नाही.
नाशिकच काय, राज्यव्यापी जिथे असं चुकीचं काम झालेलं असेल त्या त्या ठिकाणी चौकशी होऊन कारवाई केली जाईल.
अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत पण घोटाळा
केली जाणार आहे सरकारकडून. साधारणपणे 25% पालकांना तक्रारीची अट होती ती देखील काढून टाकली जाणार आहे. गुजरात राज्याच्या धर्तीवर आपण त्यामध्ये
मला वाटतं की यापूर्वीचे नियम कायदे ते सगळे तपासावे आपल्याला लागतील. काही ठिकाणावरनं फी वाढीच्याही संदर्भामध्ये पालकांच्या तक्रारी येतात आणि त्याची दखल निश्चितपणे शासन घेईल.
पण काय सुधारणा किंवा काय बदल राज्य सरकारकडून?
नाही, हे सगळं आता पाठीमागचे नियम जसं तुम्ही बोलले ती वस्तुस्थिती आहे.
कारण अनेक पालकांच्या तक्रारी आहे की
शिक्षक संख्या जास्त दाखवली जाते, शासनाची फसवणूक होते. मालेगावमध्ये पण आता तो विषय असा होता की काही ठिकाणी किंवा काय शासनाची फसवणूक होते असं एक प्रकारे चर्चा DCR मध्ये होती.
कुठे बोललो?
मालेगावमध्ये एक शाळा आहे, शिक्षक संख्या.
नाही, मी असं बोललो, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये आढावा चालू असताना मी असं सांगितलं की काही ठिकाणी शासनाच्या योजनेचा लाभ घेत दिव्यांग विद्यार्थी पण मुख्य प्रवाहात आले पाहिजे, त्यासाठी आणखी आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. काही शाळेंमध्ये असं पण दिसून येतंय की बाबा कागदावर हे विद्यार्थी दाखवले जातात, त्या पद्धतीने त्यांना अनुदान दिलं जात आहे, त्या पद्धतीने स्टाफ दाखवला जातो, परंतु प्रत्यक्ष तिथे ते विद्यार्थी कमी असतात असं मी बोललो. आणि या संदर्भामध्ये शेवटी तो दिव्यांग विद्यार्थी पण मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि म्हणून राज्यव्यापी आपण त्या ठिकाणी ड्राईव्ह घेणार आहोत.
दादा, शिक्षक
अहमदाबाद येथे विमानाचा दुर्दैवी अपघात झाला, त्याच्यामध्ये शेकडो लोकांचं निधन झालंय. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या 16 जून पासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरुवात होते आहे. या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असताना विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, मंत्रिमंडळातील आमचे सर्व सहकारी मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार आणि सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत आणि त्याचं संपूर्ण नियोजन आराखडा विभागाच्या वतीने संपन्न करण्यात आलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नाशिक महानगरपालिका, नाशिक जिल्हा परिषद याचा आढावा बैठक आज संपन्न झाली. योगायोगाने आमचे सहकारी मित्र माननीय उद्योगमंत्री महोदय उदयजी सामंत साहेब पण त्यांच्या विभागाच्या आढावाच्या निमित्ताने आज आपल्या नाशिकमध्ये आलेले आहेत. शब्द सुमनांनी आज त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे, कारण आज स्वागत आणि इतर बाबींना संपूर्ण फाटा देण्यात आलेला आहे. आपल्या शिंदे गावाचे सरपंच साहेब माननीय जाधवजी मागच्याच काळामध्ये त्यांनी निर्णय केला, त्यांच्या गावाचे जे विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश घेतील तर त्यांच्या पालकांच्या घराची त्यांचे कर घरपट्टी आपण बोलतो, पाणीपट्टी, घरपट्टी, ते त्यांच्या वेतनातून त्याचं प्रतिपूर्ती करणार आहेत आणि म्हणून त्यांचाही आम्ही आभार व्यक्त केला आहे.
पाणीपट्टी,
अर्थात जिल्हा परिषदच्या शाळेत आलेला विद्यार्थी, त्यांचे पालक निराश होणार नाहीत. त्यांच्या पाल्यांना गुणवत्तापूर्ण क्वालिटी एज्युकेशन मिळेल ही आता आपल्या विभागाची जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून त्याची पूर्ण तयारी विभागाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
दादा, नागपूरमध्ये.
जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि पालकांच्या, गावकऱ्यांच्या, त्या भागातल्या नागरिकांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे त्या शाळेमध्ये स्वागत केलं जाईल आणि पहिल्या दिवसापासून त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे सर्व पालक आहेत, शिक्षक आहेत, विभाग आहे, शासन आहे. मला वाटतं की ही शासन.
वृत्तसंकलन विभाग, AB news Nashik.